काय करा काय करा काही समजत नाही. एवढी तंगी पैशाची सुरू आहे, माझ्याजवळही पैसे नाही आहे आता. माझ्या बा बाबानं तर पहिले माझ्या कानावर टाकलं असतं तर मी कुठूनही अरेंज केली असते पैसे. आता वेळेवर बाबानं मला सांगितलं मी एवढे पैसे कुठून आणू. लग्न म्हटल्यानंतर प- बरेच पैसे पाहिजेत. म्हणजे आता आपलं स्टेटसच एवढा आहे की आपल्याला तसं लग्न शोभतही नाही. मोठ्या मोठ्या ओळखी आहेत आपल्या, मोठे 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 लोक आपल्या लग्नात येतील, त्याच्यासमोर हा तमाशा. बाबानं सगळं वेळेवर सगळं सांगितलं मला. काय बाबाचा स्वभाव असेल तर असो बापा, खरं काय करू आता, काय करू, कुठून अरेंज करू पैसे?
काय झालं हो? आ काय झालं? काय एकटी एकटी बडबड करून राहिले? काय झालं?
आ आ तू कधी आली? अ, काही नाही असंच.
असं नाही, तुम्ही काहीतरी लपवून राहिले माझ्यापासून. सांगा ना काय झालं, कशाचं एवढं टेन्शन घेतलं तुम्ही? चेहरा सुकून गेला तुमचा. काय झालं सांगा ना. हां, मायापासून काय लपवून राहिले तुम्ही, सांगा ना.
अरे काही नाही छाया, तू नको घेऊ टेन्शन, जाऊ दे, असंच आहे आपलं, काही नाही. जेवली तू? जेवण गिवण झालं?
हे पहा, गोष्ट काही मोडू नका, मला सांगा पहिले तुम्ही काय झालं तर. तुम्ही कधी असे सुस्त एकट्यात विचार करत कधीच बसलेलं मी तुम्हाला आजपर्यंत पाहिलं नाही. आज तुम्ही असे विचारात बसले, एकदम चेहरा पड पाडून बसले, काहीतरी मोठं टेन्शन तुमच्या मागं लागलं. नक्की सांगा मला काय झालं तर.
छाया छाया छाया, आता काय सांगू तुले, काय सांगू आता. बाबानं लय फसवला माया बँड, फसवला बाबानं, फसवला माया बँड.
आ म्हणजे कसं, मी नाही समजली काय बाबानं काय?
छाया, बाबानं किशोरचं लग्न काढलं, बाबाजवळ पैसे नाहीये. हं बाबा बाबाजवळ एक रुपया नाही आहे, बाबाजवळ पैसे नाही आहे. बाबानं लग्न काढलं आणि आता बाबा मला पैसे मागून राहिले, गोपालला पैसे मागून राहिले. आता म्हणून राहिले बाबा एवढे मोठे मोठे पोरं माये आहेत, पोरं माये काय कामाचे आहेत असे बाबा आता म्हणून राहिले. तूच सांग आता मी एवढे लाखो रुपये मी कुठून आणू छाया, कुठून आणू मी पैसे? बाबाजवळ फक्त दीड लाख रुपये आहे, त्याच्यात एवढं लग्न नाही पार पडत छाया.
अरे बापरे, असं आहे का? असं अ, हे पा, टेन्शन कशाला घेता? अं? टेन्शन घेऊन काय मार्ग निघणार आहे काय? शांततेने विचार करूनच मार्ग निघीन ना. आणि बाबाजवळ आता पैसे नाही आहे, मग आता पीक पाणी आल्यानंतर बाबाजवळ पैसे येणारच आहेत, हे तर माही माहीत आहे की नाही तुम्हाला? मग अ, ठीक आहे, आता लग्न काढलं बाबानं तर आता कसं काढलं माहिती आहे का? आई घाई करत होत्या आणि आईला असं वाटलं इतर घटना ज्या जगात घडून राहिल्या त्या आपल्या घरी घडली नाही पाहिजे. कसं आताचे पोरं पोरी नव लग्न ठरलं म्हणजे फोनवर बोलत राहतात आणि फोनवर बोलता बोलता भांडण बिंडण झालं तर लग्न मोडू शकते ना. म्हणून आईनं बाबाच्या मागे तगादा लावला होता, लग्न करा लग्न करा. आता बाबाजवळ नाही आहेत पैसे, बाबाजवळ पैसे येणार आहेत पण चार पाच महिने सहा महिने गेल्यानंतर बाबाजवळ पैशाचा ढीग लागणार आहे. हे तर माहीत आहे की नाही तुम्हाला? पैशाची कमी आहे का आपल्या घरी? सध्या तंगी आहे पण नंतर कमी आहे काय? मग इतकं टेन्शन नका घेऊ ना. ए पा, मी तुम्हाला एक तुम्हाला एक पर्याय सांगतो, त्याच्यावर माझ्याजवळ पर्याय आहे.
पर्याय आहे तुझ्याजवळ? पर्याय आहे? काय पर्याय आहे तुझ्याजवळ?
हे पा, माझ्याजवळ भरपूर सोनं आहे, तुम्हाला तर माहीत आहे. अं? किती सोनं आहे माझ्याजवळ? मोठी पोत, छोटी पोत, कंठी, हां, गट सोन्याचं ते गोफ, अं? नेकलेस, किती सोनं आहे, चपला हार आहे, सगळंच काही आहे माझ्याजवळ. लक्ष्मी हार आहे, अंगठे आहेत, कानातले आहे, वेल आहे, कंबरपट्ट्यापासून आहे, हा, बिंदीपासून आहे, तोरड्या आहेत, सगळं काही आहे माझ्याजवळ, सगळं काही आहे. हं, बाबानं कशाचीच कमी नाही केली बरं. माझ्या आईबाबाने लग्नात भरपूर सोनं दिलं होतं मला. परिस्थिती नव्हती तरी पण दिलं होतं, कर्ज करून दिलं होतं. आ, तुमच्याजवळही सोनं आहे, माझ्याजवळही सोनं आहे. हां, हे सगळं सोनं कधी कामात येईन आपल्या? एवढं सगळं तर नाही, पण त्याच्यातली एकही पोत जरी आपण गहाण ठेवली फक्त सहा महिन्यासाठी, तर मला असं वाटते आपला प्रश्न मिटून जाईल. अं बाबाजवळ पैसे आले म्हणजे बाबा सोडून आणतील. एवढंच आहे की त्याचं व्याज जाईन तर व्याज आपण भरू, बाबाला मुद्दल मागू. एवढं तर आपल्याला आपल्या किशोरसाठी करावंच लागेल ना. अं, आपल्या घराची लाज राखायसाठी आपल्याला एवढं करावंच लागेल.
पण छाया, हे सगळं सोनं तुझे आहे आणि तुझं सोनं मी कसं गहाण ठेवू? घरच्या बाईचं सोनं गहाण ठेवून लग्न करू?
अहो, घरच्या बाईचं सोनं गहाण तुम्ही असं विनाकार अयशी करायसाठी ठेवून राहिले काय? कामासाठी ठेवून राहिले, मोठं कामासाठी, मोठं कार्यासाठी ठेवून राहिले. अं किशोर काही दुसरे आहेत का कोणी? आम्ही त्यांची वहिनीच आहे ना. मग आई काय आणि वहिनी काय, मोठी भाऊजाई म्हणजे आईच्या जागेवर असते. त्यांच्यासाठी जर माझी पोत कामात पडेल तर त्याच्यापेक्षा माझ्यासाठी खूप मोठी खुशी आहे हे. याच्याशिवाय याच्यापेक्षा माझ्या माझ्यासाठी काहीच नाही आहे. हां, आपल्या घराची इज्जत जर राखत राखल्या जात असेल माझ्यामुळे तर मी कधीही तयार आहे. आणि एवढ्या सगळ्या पोथ्या आम्ही एकखट्ट्या तर गळ्यात घालणार नाही आहे ना लग्नात. मग काय होते, घरात तर पडून राहीनच ते पोत, त्यापेक्षा ती उपयोगात आलेली चांगलीच आहे ना.
छाया, पण तू सगळं हे मनापासून म्हणून राहिली ना?
<laughs> आता काय तुम्हाला माझं मन फाडून दाखवू? मनापासूनच म्हणून राहिली मी. आ आणि हे सगळं सोनं आईजवळ आहे. तुम्ही आईला, चला आपण आईले म्हणू, दोघं मिळून आईले म्हणू. आणि आईजवळून ते पोत घ्या आणि गावान गहाण ठेवा आणि बाबाला मदत करा पैशाची. मी तर म्हणतो एक नाही दोन तीन गहाण ठेवा, फक्त सोळाचा प्रश्न आहे बुवा, नाही तर गहाण ठेवायला तर काही नाही, पण सोळायला भारी जातील त्या पोथा. म्हणून म्हटलं जेवढी आवश्यकता आहे तेवढंच गहाण ठेवा.
छाया, खरंच छाया, खरंच तू खूप महान आहे, महान आहे, तू खूप महान आहे. खरंच तू आज माझं टेन्शन मिटवलं. आज खऱ्या अर्थानं तू माझी अर्धांगिनी झाली. असं म्हणतात की नवरा बायको नव बायको ही नवऱ्याची अर्धांगिनी असते, त्याच्या सुख दुःखात तिचा वाटा असते. आज तू दाखवून दिलं मला, दाखवून दिलं की तू माझी खरंच अर्धांगिनी आहे. माझ्या सुखातच नाही, माझ्या दुःखात सुद्धा तू माझ्या सामील आहे. माझ्याच नाही तर माझ्या पूर्ण घराच्या, माझ्या परिवाराच्या दुःखात तू सामील आहे. खरंच छाया, तुझ्यासारखी महान बाई मी आजपर्यंत पाहिली नाही. तुझ्यासारखी बायको मला भेटली, मी खूप धन्य झालो छाया, खरंच खूप धन्य झालो. चाल चाल, आता आपण आईला म्हणू आणि पैसे देऊ बाबाली. चाल, पोत गहाण ठेवून.
<laughs> बस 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 विठ्ठलराव, जास्त पण मला हरभऱ्याच्या झाडावर चढवू नका. हे माझं कर्तव्य आहे. या घराची सून या नात्याने हे माझं कर्तव्य आहे आणि माझं कर्तव्य मला चांगल्या प्रकारे माहीत आहे.
आता कसं करू मी आता पैशाचं कसं करू आता मी, कसं काय म्हणू या प्रियंकाली? आता विठू दादानं तर केली बा अरेंजमेंट पैशाची, वहिनीनं स्वतःहूनच पुढाकार घेतला. वहिनी वहिनी स्वभाव लय चांगला आहे. आ आता या मॅटबाईले कोण समजून सांगीन? हे मॅटबाई देणार का हिची पोत देते का हे? इथे म्हणते मला घेऊन द्या लग्न आहे तर पोत देतं का हे? वहिनी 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 आहे. हे प्रियंका मॅट डॉक्टरची हिला काही अक्कल नाही आहे ना बा, माया बायकोला काहीच अक्कल नाही आहे. आता त्यानं दिले त्याचा मोठेपणा होईन आणि म्हणेन की बाबा बाबाला काय वाटेन की माझ्या मधातला पोरगा काहीच कामाचा नाही आहे, म्हणजे माया खोटेपणा होईन. आता इथं काय करावं आता सांगा. आता म्हणून पाहतो बा मा बायकोली. अय प्रियंका इकडे ये बरं, इकडे ये बा प्रियंका. काय बा हे बाई, काय मी तिकडे काय करून राहिली तू?
हां काय हो प्रियंका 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 प्रियंका, हं, बोला काय म्हणता गोपालराव, काय म्हणता?
आ, अरे प्रियंका म्हटलं, अरे बाय आता कसं आहे, कुठून सुरुवात करा या मॅटशी बोलताना हेच नाही समजत.
आता बोला ना, काय म्हणत होते सांगा.
अरे प्रियंका म्हटलं तुला माहीत आहे ना आता किशोरचं लग्न आहे, किशोरचं लग्न आहे आणि आपल्या घरात पैशाची तंगी आहे, तंगी आहे, बाबाजवळ पैसे नाही आहेत. म्हणजे बाबाजवळ आता पैसे नाही आहेत पण बाबाजवळ पैसे येणार आहेत. तर मग बाबांना आता मला म्हटलं, मला झाली जसं म्हटलं बाबानं की तुम्ही दोन पोरं एवढे मोठे मोठे पोरं आहेत मले, तर मला पैशाची मदत करा. आता बाबानं पहिल्यांदा काहीतरी आमच्याजवळ मागितलं पूर्ण आयुष्यात, उभ्या आयुष्यात बाबानं फक्त आम्हाला दिलंच, फक्त आम्हाला बाबानं दिलंच, आता काहीतरी मागितलं. पण आता आमचं तर आमचंही कर्तव्य आहे पोरं या नात्यानं की आम्ही बापा बापाची मदत करायला पाहिजे, बरोबर आहे की नाही? जर चांगले सुशिक्षित चांगले समजदार पोरं असले तर ते बापाची मदत करतातच. पण आता खरं सांगू काय, बाबानं सगळं काही वेळेवर सांगितलं मला. आता मी एवढे पैसे कुठून आणू, मला काही समजून नाही राहिलं. हेच कधी बाबानं मला पहिले म्हटलं असतं तर मी काही ना काही व्यवस्था केली असती पैशाची. आता बाबानं वेळेवर म्हटलं, मग आता पैसे कुठून आणू मी? आता विठू दादानं तर केले बा पैसे अरेंज केले, आता मी राहिलो.
अरे बापरे, विठू दादानं केले का ऑरेंज पैसे? अं, कुठून केले विठू दादानं ऑरेंज पैसे?
आता विठू दादानं कुठून अरेंज केले म्हणजे वहिनीची समजदारी आहे ना वा. वहिनी किती समजदार आहे, छाया वहिनी किती समजदार आहे, बापा बापा वहिनीसारखी बहीण नाही आहे. मग आदर्श भाऊ आहे ना वहिनी, म्हणजे वहिनीनं वहिनीची पोत गहाण ठेवली आणि बाबाला पैसे दिली.
काय काय सांगू राहिले तुम्ही? छायाताईनं पोत गहाण ठेवून पैसे दिले? हम्म, काही सांगता खोटे खोटे नका बोलू माझ्यासोबत, हे होऊ शक्यच नाही आहे. काही नका बोलू, ताई पोत गहाण ठेवू शकत नाही.
अरे मी का तुझ्यासोबत खोटं बोलीन का प्रियंका? तुला खोटं वाटत असेल तर वहिनीला जाऊन विचार, तू विचार वहिनीला जाऊन, वहिनीनं पोत गहाण ठेवली की नाही ठेवली तर. मी कशाला खोटं बोलू तुझ्यासोबत? मग
असं हो का? अं, ठेवू द्या ना ठेवली तर मला काय करावं लागते. पण हे पा, तुम्हाला वाटत असेल की ताईचं बोन मी पण पोत गहाण ठेवीन तर शक्य नाही आहे ते, समजलं ना? तुमच्या घरी लग्न होते, तुम्हालाही पैशाची अरेंजमेंट करायला लागते. तुम्ही मला कशाला म्हणून राहिले? लग्न झाल्यापासून तुम्ही एक काही दागिना घेऊन दिला नाही मला, हां, कधीच काही घेऊन दिलं नाही. आता मी माझी पोत देणार नाही म्हटलं. मी काही तहान ताल ताईसारखी मा महान बहू नाही आहे, आदर्श सून नाही आहे आणि मला ते व्हायचंही नाही आहे. मला तर अवॉर्ड पाहिजे नाही, आदर्श भाऊचा पुरस्कार मला पाहिजे नाही आणि मी माझी पोत देतही नाही, समजलं ना? हां, कान उघडे करून ऐकून घ्या तुम्ही, मी माझी पोत देत नाही. तुम्ही कुठूनही पैसे आणा, काही करा.
वाटलंच होतं मले, वाटलंच होतं तुझ्यासारखी अज्जात बायको कोणालाच नाही भेटाव. वाटलंच होतं मले, तुझ्याकडून अपेक्षाही नाही आहे मले, समजलं ना? वहिनी कुठं आणि तू कुठं, कहा राजा भोजन कहा गंगू तेली. वहिनीच्या नखाची केसाची कुठ कुठं कशीच बराबरी करू शकत नाही तू. वहिनी महान आहे म्हटलं माई, तू कुठं हा तू कुठं? तू कोणाची मदत करू शकत नाही, काही नाही. तुला नुसतं गठ्ठ्या पाहिजे, गठ्ठ्या या घराचा. या घरावर संकट आलं तर तू मागचा पाय घेतं. हं? विसरू नको म्हटलं, विसरू नको प्रियंका. तुझ्या भावाला म्हटलं आम्हीच कामावर लावलं म्हटलं, तुझ्या वाया गेला भाऊ म्हटलं आम्हीच सुधरवला म्हटलं. भुलली का सगळे एहसान? सगळे एहसान भुलली का? आमचे उपकार भुलली का सगळे आमचे?
अरे बापरे, तेच तर म्हटलं, हां तेच तर म्हटलं, तुम्ही जाणीव कशी करून दिली नाही म्हटलं मले उपकाराची? हं? कशी काय जाणीव करून दिली नाही म्हटलं? काही ना काही काही मोठं महान कार्य नाही केलं म्हटलं. माझ्या भावाला कामावर लावलं तर तुमच्या घरासाठी रात्रंदिवस झटतो म्हटलं मी. तुमच्या घराचे सगळे म्हटलं भांडे घासतो, फरशी पुसतो, धुणं धुतो, फुकटची मोलकरीण भेटली तुम्हाला. हां, सगळे तुमचे म्हटलं कामं करतो म्हटलं. मग काय नवाई केली म्हटलं माझ्या भावाला कामावर लावलं तर? म्हटलं सांगून राहिले दहा वेळा दिसते दिसते मला.
सगळे धन करतात म्हटलं, सगळे धन करतात. तुझ्या काही जगावेगळं काम नाही केलं काही, एवढी सांगून राहिली तर. हं? खातं कशी आमच्या घरी, खातं कशी गटागट खातं, गटागट खातं मस्त.
तुम्ही माया खाणं काढलं? हां, खाणं काढलं तुम्ही माया खाणं काढलं? हां, कोणती बायको नवऱ्याच्या घरीच खाते ना, लोकांच्या घरी खाते का ते? लोकांच्या घरी खाते का ते? तुम्ही खाणं काढलं माया?
हो काढलं खाणं, खाणं काढलं. काय म्हणतं, तुझ्यासारखी बायको तर दुश्मन आली नाही भेटाव नालायक मानाची. कधी नवऱ्याची अं, साथ देत नाही, पडतीत नाही, अन चढतीत नाही, कशातच नाही. पाय ना ती वहिनी, पाय ना वहिनीपासून जरा शिकणं काही. कशी मोठी मोठी जराची साथ देते म्हटलं. तू तर कधी भांडणच करतो नवऱ्यासोबत, कधी साथ दिली नाही माहिती आहे. हं? होय अलग जाऊ दे मला तोंडी पावटून नाही राहिलं तुझं.
वा रे वा, वा रे वा, माया नवरा पैसे संग नातं लावते, बायको संग नातं नाही लावत. आ, पैसे दिले, पोत दिली म्हणजे बायको, नाही तर मग वय अलग. हं? आणि छायाताई बी इतकी रिकामी मना करते. काय गरज होती म्हटलं पोत द्यायची त्या उठीदाराच्या हाती आहे छायाताईले? मोठी आदर्श भाऊ बनते जेव्हा पाहिलं तेव्हा. तिनं दिली म्हणून हा माया मागा लागला, नाही तर आणलेच असतील की कुठून कुठून पैसे नसती समजा पोत तर कुठून कुठून आणली घेतली असती आहे ना, आणलीच असती की नाही? आता या- याच्यावरचं संकट माझ्या अंगावर टाकायला पाहून राहिला हा. याचं काम आहे ना पैसे जमा करणं. मला काय पोत मागून राहिला? मी देत नाही, मग मी काय देऊ? लग्नात मला मिरवायचं आहे म्हणजे घेऊन देत नाहीत लग्नात, उलट घेतात आपल्या जवळचं. नालायक थुत्राची.